जिल्हा परिषद गट व गणांचे आरक्षण जाहीर झाले असून रणधुमाळी सुरू झाली आहे. लवकरच निवडणुकांच्या तारखा देखील जाहीर होणार आहेत. सध्या इच्छुक उमेदवार मतदारसंघात गुप्त गाठीभेटी घेत असून बोटा जिल्हा परिषद गटासाठी एस टी महिला हे आरक्षण सुटले आहे. आभाळवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते तथा अकलापूर गावचे ग्रामपंचायत सदस्य भाऊराव पवार यांच्या सौभाग्यवती धरतीताई भाऊराव पवार या देखील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. काय म्हणाल्या त्या ऐकूयात.
नमस्कार, अ, माझं नाव धरती भाऊराव पवार. मी राहणार अ, आभळवाडी अकलापूर, अ, तालुका अ, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तसंच माझं माहेर चिंचोली फाटा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. आणि माझं शिक्षण हे बारावीनंतर मी G N M nursing course करते. बोटा गटामध्ये अ, आरक्षित एस टी कॅटेगरीच्या महिलेसाठी जी काही जागा निघाली, अ, त्यावेळी तर अ, खरं तर म्हणजे आनंद तर खूप वाटला की अ, आपले एस टी कॅटेगरी महिलेची जागा निघाली. अ, त्यावेळी आम्ही अ, अ, अकलापूर झालं, बोटा झालं, त्यानंतर घारगाव झालं, खंदरमाळा झालं, ह्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांशी अ, म्हणजे अ, संवाद साधला. तर अ, त्यांचं असं म्हणणं आलं की अ, ताई ही जागा अ, आपल्यासाठी अ, एवढी नश नशिबाने निघते, तर आपण अ, ह्यासाठी नक्कीच अ, प्रयत्न करू आणि अ, का आम्ही आहोत तुमच्या पाठीमागे, तुम्ही लढा. तर अ, याच्यातून मला असं वाटतं की मी आणखी म्हणजे मला असं अ, प्रेरणा वाटली की खरं बा आपण हे कुठेतरी करायला पाहिजे. आणि त्यामध्ये अ, अ, माझ्या मिस्टरांना सुद्धा खूप अ, अ, कार्यकर्त्यांचे अ, जनसंपर्क झाला, कॉल आले की त्यांचं असं म्हणणं होतं की अ, म, दादा कुठंतरी अ, आपली जागा निघाली म्हटल्यावर मग अ, आपल्या अ, ताईंसाठी अ, अ, नक्कीच म्हणजे आम्ही अ, त्यांच्या मागं राहू. अ, अजून तर पक्षाचं तसं तर काही कोणता पक्ष आमच्याकडे आलाही नाही आणि काही नाही, त्यामुळे मग आम्हाला असं वाटतं की अ, कोणत्या पक्षाची म्हणजे अ, अपेक्षाही आम्हाला नाही, का जे आमच्यासोबत येईल आम्ही त्याला घेऊन पुढे जाणार आहोत. अ, आपल्या पठार भागामध्ये अ, जसं की रस्ते बघितले तर रस्त्यांची पूर्णपणे चाळण झालेली आपल्याला दिसते. अ, त्यानंतर अ, हे म्हणतात हर घर हर घर जल मिशन, तर ते अ, त्यामध्ये अ, हे तर काही कुठं दिसत नाही. तर अ, त्यानंतर शिक्षण झालं, आपलं मुलांना शिक्षणासाठी हे खूप बाहेर गावी जायला लागतं लांब. अ, तर अ, पुन्हा त्यानंतर अ, त्यांना अ, ज्या अडचणी येतात का शिक्षण तर घ्यायचं आहे पण त्यासाठी आपल्याला अ, जाणं येणं खूप अ, अवघड वाटतं. अ, किंवा तसं बघायला गेलं तर ज्या ठिकाणी आजकाल मुली सुरक्षित नाही, तर ज्यावेळी मुली आई वडील घरातून बाहेर पाठवतात.
एवढ्या लांब ठिकाणी पाठवायचं म्हटलं तर आई वडील हे अ, खूप विचार करतात की आपली मुलगी ही आपण पाठवतो तर खरं, पण अ, त्यामध्ये ती अ, तिचं जाणं येणं एवढ्या लांब म्हटल्यावर कुठेतरी अ, शिक्षण हे मुलींना थांबवण्या म्हणजे इच्छा नसतानाही आई वडील त्यां त्या मुलींना घरी अ, ठेवून घेतात. अ, अशा प्रकार म्हणजे अशा ज्या काही अ, समस्या आहेत तर त्यामध्ये मला असं वाटतं की आपल्या पठार भागामध्ये कुठंतरी अ, चांगलं I T I college वगैरे झालं पाहिजे, जेणेकरून मुली ह्या शिकल्या पाहिजे, पुढे गेल्या पाहिजे. अ, त्यानंतर
ताई, मला काय सांगाल बरं, काय वाटतं, एक सोपा प्रश्न आहे माझा, निवडून याल का तुम्ही, काय वाटतं?
हो दादा, का नाही, कारण अ, बघायला गेलं तर अ, बऱ्यापैकी अ, आपल्या कार्यकर्त्यांचं सपोर्ट म्हणजे मिळतोय बा मला असं. अ, माझे मिस्टर हे अनेक गावामध्ये जातात, तर त्या ठिकाणाहून त्यांना भरभरून प्रतिसाद भेटतो की अ, अं, उमेदवारी हे अ, अ, ताईंना करायला सांगा किंवा करू केलीच पाहिजे आपण. तर अ, अ, माझ्या अ, ज्या काही आपल्या अ, पठार भागासाठी अ, नवीन चेहरा हा अ, पाहिजे होता, तर मला आज अ, तो जर माझ्या रूपातून जर भेटत असेल तर मला नक्कीच आनंद वाटतो. आणि मला तर असं वाटतं की सगळ्याच निवडणुका ह्या पैशाच्या जोरावर होत नाही. अ, तर अ, अं, ज्या अ, माझ्या माझं एकच सांगणं आहे की माझ्या अ, पठार भागातील म- बंधू भगिनींना, माता भगिनींना की अ, तुमचे भरभरून आशीर्वाद हे माझ्या पाठीशी राहू द्या आणि आपली भेट ही पुन्हा पुन्हा होत राहील. धन्यवाद.